Snow Music Studio.
Jalgaon जिल्ह्यातील बोदवड येथे शारदा स्वरांजली ग्रुप बोदवड यांच्या वतीने स्वर्गीय संदीप तायडे सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय मोहम्मद रफी अवॉर्ड गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण 70 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यात सुरत, मुंबई, अकोला, अमरावती, वर्धा, जळगाव, भुसावळ, मलकापूर येथील स्पर्धकांनी भाग घेतला. यापैकी प्रथम बक्षीस 5000 रुपये व ट्रॉफी नाना बोरले, मलकापूर यांनी पटकावले, तर द्वितीय पारितोषिक मलंगशहा, अकोला, तृतीय पारितोषिक समद खान, मलकापूर यांनी पटकावले. उत्तेजनार्थ बक्षीस प्रथम 1000 रुपये रहीम शाह, अकोला, द्वितीय दीपाली इंगळे, वरणगाव व तृतीय बक्षीस कुर्बान शेख, जामनेर यांनी पटकावले. कार्यक्रमाच्या वेळी गायकांचा उत्साह वाढवण्यासाठी बोदवड येथील नगरसेवक राजेश भाऊ नानवाणी यांच्याकडून अनेक बक्षीसही देण्यात आले. सदर बक्षीस हे बोदवड येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपालजी अग्रवाल, नगराध्यक्ष आनंदकाका पाटील, नगरसेवक मयूरभाऊ बडगुजर व ताडेसर यांचे हस्ते देण्यात आले. तर स्पर्धकांचे परीक्षक म्हणून जोशी सर व चौधरी साहेब यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजानन भाऊ खोडके, कलीम शेख, सुरेश भाऊ माडी, मोहन बोदडे, सुदर्शन भाऊ खराटे यांनी परिश्रम घेतले.
काय म्हणणार तुम्ही यांच्या गायनाबद्दल?
कार्यक्रमच्या संदर्भात तुम्ही बोलणार असाल, पण मला स्वर्गीय संदीप तायडे सर यांच्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम इथे लावण्यात आला. मी त्यांना आधी भावपूर्ण श्रद्धांजली. या बोदवड तालुक्यातून आणि ते कट्टर शिवसैनिक, चंद्रकांत पाटलांचे खांदे समर्थक होते आणि संगीतप्रेमी होते. आज त्यांचे वडील दिवसभर होते तिथे, असं आम्हाला असं वाटलं की संदीप तायडे सरच तिथे आज आहेत का, कारण त्यांची ही इच्छा मागच्या वर्षी होती, पण ते मीटिंग लागली आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं निधन झालं. हे जे संगीतप्रेमी होते हे दुःखात असल्यामुळे त्यांनी ते एक वर्ष गॅप जाऊ दिला, त्यांच्या परिवाराशी चर्चा केली, त्यानंतर हा कार्यक्रम आयोजित केला. ह्या कार्यक्रमात आयोजित केला. ही मूर्ती लहान आणि कीर्ती महान. मी एक असं दैवशक्ती म्हणा का मला संगीत प्रेम असलं तिच्याबद्दल म्हणा, त्यांनी प्रथम क्रमांकाचं जे पारितोषिक पटकवलं आहे बोदवड शहरात, मी त्यांचा म्हणजे खूप आभारी आहे आणि त्यांचं खूप अभिनंदन करतो मी मनापासून. आणि जे बी आले ते बाकीचे कलाकार त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. आणि असे कार्यक्रम होऊन वारंवार माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या कानावरती टाकून भव्य दिव्य मोठा हॉल त्यांच्यासाठी आमदार साहेबांच्या प्रयत्नातून उभा करण्याचा प्रयत्न करू. की सर्व कार्यकर्ते सुदर्शन भाऊ खराटे, मोहनजी बोदडे, सुरेश माळी, कलीम शेख यांनी भरपूर मेहनत करून, जीवाचं रान करून, रात दिवस एकत्र करून त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. तर भविष्यात असा कार्यक्रम पुन्हा पुन्हा घडत यावं, त्यांना सहकार्य मिळावं हीच मी बोदवडकरांच्या वतीने शुभेच्छा.
प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे तुम्ही आणि संगीतामध्ये रुची नेमकी कशी निर्माण झाली आणि संदेश काय देणार तुम्ही नवयुवकांना?
मला असं चांगलं वाटतं आहे की बा बोदवड शहरामध्ये कॉम्पिटिशन होते आहे आणि त्याच्यामध्ये काही इकडे तिकडे न करता त्यांनी बराबर नंबर दिले, याचा मला आनंद आहे. आणि माझा छंद असा आहे की मी पहिले शाळेमध्ये गाणे म्हणायचो आणि शाळेमध्ये माझा छंद तो वाढला आणि शाळेमध्ये मी गाणे म्हणता म्हणता मी क्लासेस लावले.
अच्छा,
माझ्या आईवडिलांना माहीत नव्हतं मी क्लासेस लावलेले आहे म्हणून. आणि मी क्लासेसला जायचो आणि शाळेमध्ये जायचो. आणि माझे सर आहे जंजाळकर सर मलकापूरमध्ये, त्यांच्याकडे मी शिक्षण घेतो.
बरं, काय वाटतं आता तुम्ही इथं प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे, नक्कीच पुढे याच्या पुढे मोठ्या स्टेजवर जायची इच्छा आहे तुमची?
हो, नक्की जायचं.
आणि याच्या आधी तुम्ही कुठे गेले, असे ऑडिशन दिलेले आहेत का?
हां, दिलेलं आहे मी ऑडिशन. रानपूरला दिलेले आहे, इकडं खामगावला दिलेले आहे.
नक्कीच. काय म्हणणार नवयुवकांसाठी तुम्ही काय संदेश देणार संगीतच्या माध्यमातून काय म्हणणार?
संगीतच्या माध्यमातून आता काय, जे सर्वांनी चांगली प्रॅक्टिस करावी आणि माझ्यापेक्षाही चांगले गाणे म्हणावे नव्या पिढीने.